मग दिवसभर तुम्ही तिथे मेकअप करून, साड्या बिड्या सगळे चेंज करून आम्ही जेव्हा बसतो, बरं दिवसाला आम्ही एकच साडी नाही करत, कारण वेगवेगळे सीन असतात, त्यामुळे आम्हाला चार पाच वेळा साडी किंवा काय कपडे बदलावे लागतात, मेकअप पुन्हा करावा लागतो, पुन्हा तुम्हाला वीक किंवा काय आंबाडे बिंबाडे लावलेले असतात ते पिना बिना लावून गच्च झालेलं असतं की आम्हाला झोपता पण येत नाही, आम्हाला नीट बसता पण येत नाही.
बरोबर.
असं दिवसभर सकाळी साडेआठपासून जे आम्ही काम करतो ते रात्री दहापर्यंत शूट चालतं.
बरं.
दहा नंतर पॅकअप झाल्यानंतर मेकअप उतरून कपडे सगळे हे करून आपण जेव्हा आपल्या घरी किंवा आपल्या जिथे राहण्याची सोय आपली तिथे जातो तेव्हा साडेदहा अकरा झालेले असतात. त्याच्या पुढे जेवायचं नाही, म्हणजे सातच्या नंतर तर आम्ही कोणी ॲक्टर्स जेवतच नाही. सातला जे स्नॅक्स येतात ह्याच्यावर सिरियलमध्ये तेवढे खाऊन, कारण रात्री अकरा नंतर कोण जेवणार, काही जण जेवतात पण आम्हाला नाही सहन होत आता वयामुळे.
बरोबर.
रात्री अकरा नंतर आपण काही यंत्र नाही आहोत ना की अकराला डोळे मिटले आणि झोप लागली. सिरियलमधल्या सीनचा तुम्हाला एक सतत डोक्यामध्ये विचार चालू असतो आणि मग मला असं वाटतं की त्यातनं बाहेर यायला काय, तर काहीच नाही आहे. बरं, आता चॅनलची परिस्थिती इतकी वाईट आहे की तुम्हाला रात्री दोन अडीच वाजता कॉ कॉल टाईमचा मेसेज येतो, तोपर्यंत तुम्हाला कळतच नाही आपण उद्याच्या शेड्यूलमध्ये किंवा उद्याच्या एपिसोडमध्ये आहोत की नाही आहोत.
बरं.
मग रात्री अडीच वाजता जर तुम्हाला मेसेज येतो की उद्या तुमचा सकाळी सातचा कॉल टाईम आहे किंवा काय शिफ्ट सकाळी नऊची आहे, तर पहाटे उठून बघायचं. पहाटे कधी उठून बघायचं? चार पाच वाजता.
अकराला आलेले.